खरं तर मुंबई विद्यापीठाचे निकाल कधी लागणार हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. तारीख जवळ येते पण पेपर अजून तपासलेले नाहीयेत, हे वस्तुस्थिती देखील समोर येते आणि याच दरम्यान एक नवा घोळ देखील समोर आलेला आहे. काय हा घोळ जाणून घेऊयात.
आतापर्यंत परीक्षेत कॉपी करून उत्तीर्ण होणारे मुन्नाभाई आपण कधी चित्रपटांमधून तर कधी प्रत्यक्षात पाहिलेत. मात्र आता थेट गुरुजीच पेपर तपासणीत बनवाबनवी करताना दिसतायत. मुंबई विद्यापीठातल्या काही शिक्षकांनी Proxy attendance टाकली आणि चक्क पीएचडीच्या विद्यार्थ्यांवरच पेपर तपासणीचं काम सोपवलं.
मुंबई विद्यापीठाला राज्यपालांनी निकालाबाबत खडसावल्यानंतर एकतीस जुलैपर्यंत मुंबई विद्यापीठाच्या सर्व अभ्यासक्रमांचे निकाल लावण्याचे आदेश राज्यपालांनी दिले. त्यानंतर निकाल लवकरात लवकर लावण्याची तयारी विद्यापीठात सुरू झाली. मात्र पेपर तपासणीमध्ये आता एक नवीन झोल समोर आलाय. विद्यापीठात पेपर तपासणी करणारे शिक्षक आपला लॉग इन आणि पासवर्ड हे पीएचडी विद्यार्थ्यांना देत असून Proxy attendance टाकण्यात येत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता विद्यापीठात निकाल आणि त्याबरोबर पेपर तपासणी याबाबत मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
आधीच मुंबई विद्यापीठाचा निकाल रखडलाय. रोज ऐंशी ते नव्वद हजार उत्तरपत्रिका चेक करायचं आव्हान आहे. त्यामुळे विद्यापीठात गडबड सुरू आहे. पण विद्यार्थीच पेपर तपासत असल्याचा आरोप विद्यापीठानं फेटाळून लावलाय.
हे अत्यंत चुकीचा आरोप आहे. हे जे पेपर तपासले जात आहेत ते प्राध्यापकांकडूनच तपासले जात आहेत आणि ही जी ऑन स्क्रीन मार्किंग सिस्टीम आहे ही इतकी फुलप्रूफ आहे की जोपर्यंत तो Teacher त्याचं रजिस्ट्रेशन होत नाही आणि त्याला पासवर्ड आणि कोड मिळत नाही त्यापर्यंत त्याच्या आधी तो असेसमेंट सुरू करू शकत नाही. हे कोणीही शिक्षक असं करू शकत नाही की ते स्वतःचा पासवर्ड ते एखादा पीएचडीच्या Student ला दिलं आणि त्यांनी त्याच्याऐवजी त्यांनी ते असेसमेंट केलं, हे अशक्य आहे.
ऑनलाईन पेपर तपासणीचा कुलगुरूंनी घाट घातल्यानंतर या ना त्या कारणाने निकालाबाबत मुंबई विद्यापीठ चर्चेत राहिलं. पण अशा प्रकारे मुंबई विद्यापीठाची प्रतिमा आता मलिन होताना दिसतीये.
मुंबई विद्यापीठाच्या निकालाबाबतचा गोंधळ काही नवा नाहीये. रोज या निकालाबाबत काही ना काही ऐकायला मिळतंय. मात्र यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे निकाल रखडलेत त्यांचं मात्र यामध्ये नुकसान होतंय आणि विद्यापीठाने सध्या तरी या विद्यार्थ्यांबाबत विचार करायला हवा. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल सोबत वेदांत नेब, ABP MAJHA, मुंबई.